शिवतीर्थाचे सुशोभीकरण सांगलीकरांसाठी अभिमानाचा क्षण. मयूर घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे रंगकाम व शिवतीर्थाचे सुशोभीकरण. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासह संपूर्ण शिवतीर्थ परिसराचे सुशोभीकरण करून सांगलीकरांसाठी अभिमानाचा क्षण निर्माण करण्यात आला. शिवसेना शहर प्रमुख मयूर घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त स्वखर्चातून हा उपक्रम राबवण्यात आला. पुतळ्याचे रंगकाम, परिसराचे सौंदर्यवर्धन आणि विद्युत रोषणाईमुळे शिवतीर्थ नव्या तेजाने उजळून निघाले आहे. या सोहळ्यात भाग्यलक्ष्मी महिला उद्योजिका समूहाच्या महिलांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचे सुशोभन करण्यात आले. महिलांनी पुष्पहार अर्पण करून आरती केली. त्यानंतर लेझिम गानपथकाच्या जोशपूर्ण सादरीकरणामुळे वातावरण दुमदुमून गेले. यावेळी मूर्ती रंगकाम करणाऱ्या कारागिरांचा सत्कार करण्यात आला. नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीत पार पडलेला हा उपक्रम सांगलीच्या सांस्कृतिक अभिमानात भर घालणारा ठरला. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर कुपवाडचे गुरुकुलचे विद्यार्थी दांडपट्टा, लाठीकाठी, लेझिम, मर्दानी खेळ या कार्यक्रमांमध्ये सांगलीकरांना खेळ दाखवण्यात आले. बघण्यासाठी लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. शिवसेना सांगली शहर प्रमुख मयूर घोडके यांचे सांगलीकरांनी मनापासून आभार व्यक्त केले.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सरगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, चरित्र म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
गौ माता की जय.
नमस्कार, मी पूनम घोडके, भाग्यलक्ष्मी ग्रुपची संस्थापिका अध्यक्षा. आज भाग्यलक्ष्मी ग्रुप आयोजित शिवप्रतिमा तेजोत्सव सोहळा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता.
हा शिवमूर्ती लोकार्पण सोहळा आहे, कारण शिवमूर्तीचा कलरकाम झालेला आहे नुकतीच. त्यानिमित्ताने लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यासाठी आम्ही आज सगळ्या महिला एकत्र येऊन लेझिम सादरीकरण केलं आणि प्रॉपर आरती वगैरे शिवाजी महाराजांची सगळ्या महिलांनी मिळून केली. आणि आता शस्त्र कला प्रात्यक्षिक सुद्धा आपण आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.
आज तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, आज महिलांचे तुमच्या हस्ते ते हां.
आज आमच्या हस्ते महाराजांच्या मूर्तीला हार वगैरे घालण्यात आले, पुष्प अर्पण करण्यात आली आणि हे निमित्त आहे माननीय मयूर घोडके यांच्या वाढदिवसाचे निमित्त आहे, त्यासाठी आम्ही हे सगळं आयोजन केलं.
आज तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप ऊर्जा, खूप प्रेरणा सगळ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा तुम्हाला दिसत असेल. खूप भारी वाटतंय.
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जी रंगकाम करायचं होतं त्याचं आज पूर्ण होऊन त्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण होऊन महाराजांच्या मूर्तीची पूजा करून इथं फुलपुष्प करून कार्यक्रम केलेला आहे. 2019 साली पण अशी संधी मला या इथं मिळाली होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती रंगकामाची. त्यानंतर आज 6 वर्षानंतर मी ज्यावेळी इथे एक महिन्यामागं आलेलो त्यावेळी महाराजांची मूर्ती बघितली. त्यावेळी मूर्ती बघून मला असं वाटलं की बाबा अनेकदा मूर्ती रंगकाम करणं गरजेचं आहे, म्हणून मी लगेच महापालिकेत गेलो. महापालिकेत गेल्यावर तिथं कोणी प्रस्ताव दिला आहे का का किंवा या मूर्तीसाठी काय निधी वगैरे आला आहे का याची मी सविस्तर माहिती घेतली. पण तिथं माहिती घेतली असता कळाली की यांना या मूर्तीसाठी कोणी कसलाही प्रकारचा प्रस्ताव दिला नव्हता. मग मी माझ्या डोक्यात विचार आला की आता हे चालू आहे आपलं पक्ष पंधरवडा चालू आहे, योगायोगानं आपला वाढदिवस पण येत आहे, तर वाढदिवसाचा खर्च पूर्ण सगळा टाळून म्हटलं आपण अनेकदा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती रंगकाम करायची आपल्याला सुवर्ण संधी आलेली आहे, त्या संधीचा आपण सुरू करू. आणि परत सांगलीकरांचं सगळ्यांचं, मी अनेकदा सांगतो, सांगलीकरांचं सगळ्यांचं हे देवघर आहे, तर ह्या देवघराची एक सुशोभीकरणाची मला संधी मिळालेली आहे, त्याबद्दल मी एक म्हणजे कसे व्यक्त करायचे मला कळत नाही. जर मला ही संधी मिळाली त्या संधी मी आज रंगकाम पूर्ण केलेलं आहे. या हिशोबानं मी सगळं मी आज केलेलं आहे. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे बोलण्याच्या पलीकडेच म्हणजे हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तोंडावर आपल्या दौड आहे, दुर्गामाता दौड आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, हे मोठे सण असताना मला असं वाटलं की बाबा आपलं जे सांगलीकरांचं देवघर आहे हे पण सुशोभीकरण झालं पाहिजे. या हेतूनच आपण बरेच 6 वर्षानंतर मूर्ती रंगकाम करायचं पण होतं. हे सगळा विचार करून सर्व मला माझे सहकारी आहेत कृष्णामाई ट्रॅकर्स ग्रुपचे, परत माझा जो मित्र परिवार आहे आणि भाग्यलक्ष्मी महिला जो उद्योजिका ग्रुप आहे यांच्या वतीनंच आज ह्या कार्यक्रम घेऊन आज महाराजांच्या मूर्तीचं अनावरण करून आपण सुशोभीकरणाचं काम पूर्ण केलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जण करतात.
माझ्या मनात असं आहे की मी एक जरी राजकीय माणूस जरी असलो तरी पण मी एक शिवभक्त आहे. तर मला असं वाटलं की कुठल्याही राजकीय नेत्याला, भलं आमचं शिवसेना असू दे नाही तर आणि कोणी असू दे, कुणाला इथं उपस्थित न करता महिला वर्ग आज कसा आहे, महिला सक्षम होणं या गरजेचं आहे. म्हणून माझ्या मिसेसचं भाग्यलक्ष्मी महिला उद्योजिका म्हणून ग्रुप आहे, तर या ग्रुपच्या वतीनंच छत्रपती शिवाजी महाराजांचं आरती करायचा मी विचार केला. आणि जे माझे सहकारी मित्र परिवार आहे, जे ट्रॅकर्स, आम्ही कृष्णामाई ट्रॅकर्स ग्रुप आहे, परत स्वामी समर्थांचं जे करतात, या सगळ्यांच्या वतीनंच मग मी विचार केला की बाबा आपण राजकीय तर आपण सगळीकडे करतोच, राजकारण सगळीकडे करतो, फक्त इथं आपलं जे दैवत आहे इथं राजकारण न करता आपल्या मित्रपरिवार आणि ज्या माता भगिनी आहेत ज्या सक्षम होणं गरजेचं आहे समाजामध्ये, तर त्यांच्या हस्ते हे माझ्या डोक्यात आलं आणि माझ्या मित्रपरिवाराने ते सांगितलं. मग त्यामुळं आम्ही कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता माझं एक स्वतःचं बजेट होतं, त्या हिशोबानं मी या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज हे काम मी पूर्णत्वावर नेलेलं आहे. या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ही सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.